उत्तम दर्जाचे प्रोटीन्स या व्हेमध्ये असतात. त्या व्हेपासून आपण अनेक वेगवेगळ्या प्रकारचे सरबत तयार करू शकतो. त्यात व्हे कोल्ड कॉफी आहेत, त्यानंतर व्हेचं एक सुगंध टाकून, साखर टाकून त्यापासून देखील साधारण पेय तयार करता येऊ शकेल. व्हेचं सूप तर आपल्याला तयार करता येऊ शकेल. Welcome drink म्हणून सुद्धा आपल्याला देता येऊ शकतील. ते अशा वेगवेगळ्या प्रकारचे उपयोग आपल्याला व्हेचे देखील करता येऊ शकेल. आणि paneer जर आपल्याला सगळं सर्वजण जाणतात, पनीरचा मेनू शाकाहारांसाठी कधीही तो अनलिमिटेड असतो. त्यात वेग अगदी स्टार्टर्सपासून ते पनीरच्या भाज्यांपर्यंत वेगवेगळे पनीरचे उपयोग आपल्याला करता येऊ शकतील. पनीरपासून जे आपल्याला पाणी मिळतं, साधारण एक ऐंशी टक्के किंवा त्याच्यापेक्षा जास्त आसपास, ते पाणी सर्वसाधारणपणे बऱ्याच ठिकाणी त्या पाण्याचा उपयोग होत नाही आणि ते फेकून दिले जातात. परंतु औद्योगिकरित्या इंडस्ट्रीमध्ये त्याची पावडर तयार केली जाते आणि बेबी फॅरेंग्ज असतील किंवा वेगवेगळ्या जिम्समध्ये जे मोठमोठे डबे असतात whey प्रोटीन कॉन्सन्ट्रेट, ते शरीराला उत्तम राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय दर्जाची जी खेळाडू असतात ही सगळी whey पावडर ही आहारात वापरतात. जैविक किंमत त्याची एकशे चार असल्यामुळे त्यासाठी ते हे खूप महत्त्वाचं ठरतं. तर हे फेकून दिले जाणार आहे, पनीरपासून मिळणार असेल किंवा चक्क्यापासून मिळणारे निवडी आहे निवळी आहे किंवा चीजपासून जी आपल्याला निवळी मिळते ही सगळी फेकून दिली जाते आणि हीच आपल्याला उपयोगात आणता आणता येण्यासारखी आहे. मग याच्यात पावडर तयार करण्याचा कारखाना हा खूप याच्यात इन्व्हेस्टमेंट अगोदर खूप आहे. तर त्यासाठी तिकडे न वळता आपल्याला लहान लहान स्वरूपामध्ये whey कोल्ड कॉफी तयार करता येऊ येऊ शकेल का? अर्धा लिटर whey, अर्धा लिटर दूध असं एक हलकंसं चाळीस ते बेचाळीस डिग्री सेंटीग्रेडला किंवा चाळीस डिग्री सेंटीग्रेडला गरम करून त्याच्यात शून्य पूर्णांक तीन टक्के आपण को कॉफीची पावडर टाकून एक दहा टक्के साखर टाकून आपल्याला whey कोल्ड कॉफी तयार करता येऊ शकेल. त्यानंतर आपण सर्वसाधारण व्हेचं एक पेय तयार करता येऊ शकेल, जे सुगंध किंवा एक नैसर्गिक सुगंध असेल किंवा रंग असेल याचा वापर करता येऊन ते टाळून सुद्धा आपल्याला करता येऊ शकेल. आणि फक्त साखर टाकून एक सुगंध टाकून देखील आपल्याला व्हेचं एक welcome drink म्हणून देता येऊ शकेल, जेणेकरून जे नवयुवक आहेत, जे शाळकरी मुलं आहेत त्यांच्या अंगात ही श एकशे चार बायोलॉजिकल व्हॅल्यू असलेली ही जी सगळ्या बायोलॉजिकल व्हॅल्यू आहे ती त्यांच्या अंगी लागेल या अनुषंगाने. त्यानंतर व्हेचं सूप करता येऊ शकेल. पाण्याचा वापर न करता आपण संपूर्णपणे व्हेचा वापर करावा. अगदी चवीत खूप फरक पडतो. त्याविषयी छोटंसं संशोधन आमच्या महात्मा फुले कृषी विद्यापीठात या पशुसंवर्धन दुग्धशास्त्र विभागात झालेलं आहे. किंवा हे देखील आपल्याला करणं जर जमत नसेल किंवा ते घरी देखील कणिक मळताना देखील व्हेचा वापर केला तरी देखील ते चालू शकेल, असं आम्ही नेहमी महिलांच्या मेळाव्यात बऱ्याच वेळा सांगत असतो. हे असे अनेक प्रकारचे आपण सूप्स असतील, वेगवेगळ्या प्रकारचे बिवरेजेस असतील, मँगो whey असेल अशा किंवा अनेक फळांचा गर टाकलेलं whey असेल, असं वेगवेगळ्या प्रकारचे फ्लेवर्ससुद्धा त्याच्यात आपल्याला विकसित ऑलरेडी अगोदरच विद्यापीठात झालेले आहेत. त्याचा आधार घेऊन आपण अनेक छोटे छोटे वेगवेगळी पेय आणि याची टिकवण क्षमता देखील रेफ्रिजरेटर तापमानाला साधारण पाच ते सात दिवस आहे. आम्ही अनेक वर्षे छोटे छोटे उपक्रम राबवत असतो, त्यामुळे रेडी टू सर्व देखील आपल्याला तशा प्रकारचं करता येऊ शकेल. एक वे घेऊन रेफ्रिजरेटरमध्ये ठेवून त्याच्या वेगवेगळ्या फळांचा गर टाकून तशा प्रकारचे एक वेगळं पेय आपल्याला आणखीन बाजारात आणता येईल आणि दररोज आपल्याला रेडी टू सर्व असं देता येईल.